माधुरी व सुहास यांचं नवीन नवीन लग्न झालेलं होतं. सुहास एका मोठ्या कंपनीमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर होता, तर माधुरी ही बारावी शिकलेली होती. शिक्षणाच्या पात्रतेनुसार दोघांची योग्यता मेळ खात नव्हती. तरीही माधुरी सुंदर व देखणी होती, त्यामुळे सुहास तिच्या प्रेमात पडला होता. तिचा अल्लड निरागसपणा त्याला विशेष भावला होता. घरात वयस्कर सासू सासरे व माधुरीला लहान दीर होता. माधुरी घरातल्या मंडळींची सर्व आपलेपणाने करत होती. लग्नाला जेमतेम एक वर्ष पूर्ण झाले होते. सुहासला आयुष्यामध्ये खूप मोठं व्हायचं होतं. खूप खूप पैसा कमवायचा होता. त्यासाठी त्याने परदेशात नोकरी मिळावी म्हणून कितीदा प्रयत्न लावले होते. अखेर त्याचे प्रयत्न फळास गेले होते. त्याला अमेरिकेवरून एका कंपनीमध्ये बोलावणं आलं होतं. पगारही चांगला होता. त्याला आनंद झाला होता. मात्र माधुरी व त्याची ताटातूट होईल या कल्पनेने तोही संभ्रमात होता. होकार नकार कंपनीला माधुरीशी बोलल्यानंतरच द्यायचा असे त्याने ठरवले होते. माधुरीच्या घरात येण्यानं आईला कुठेतरी संसारातून आत्ताच उसंती मिळाली होती. त्यामुळे तिला पुन्हा ओढाताण करावी लागू नये म्हणून माधुरीला तिच्या जवळ ठेवणे सुहासला योग्य वाटत होते. सुहासने घरी आल्यानंतर माधुरीला ही बातमी सांगितली. एकीकडे सुहासचं इतक्या वर्षानंतर त्याने पाहिलेलं स्वप्न पूर्ण होणार होतं म्हणून तिला आनंद झाला होता. दुसरीकडे त्याच्या विरहाच्या नुसत्या कल्पनेने ती दुखावली होती. आपलं प्रेम त्याच्या यशाच्या मार्गात कधीच अडसर येऊ नये असे तिला मनोमन वाटत होते. त्यामुळेच तिने सुहासला अमेरिकेला जाण्यासाठी परवानगी दिली होती. सुहास अमेरिकेला गेल्यानंतर आपल्यापासून दुरावणार तर नाही ना, अशी अनामिक भीती माधुरीच्या मनात होती. पण त्याहून जास्त तिचा त्याच्यावर विश्वास होता. तो विश्वासाचा एक धागा साता समुद्रापारही दोघांना बांधून ठेवणार होता. तशी माधुरी चेष्टेने सुहासला म्हणालीही, तिथल्या गोऱ्या गोमट्या पोरीवर फिदा होऊन ह्या गावाकडील माधुरीला विसरणार तर नाही ना? तू म्हणत असशील तर मी येथेच थांबतो. तुला सोडून जाण्याचं माझंही मन होत नाही. सुहासने उत्तर दिलं.
आणि तसेही माझ्या माधुरीच्या मनाच्या सौंदर्यापुढे स्वर्गातल्या अप्सराही फिका पडतील. तिथे या विदेशातल्या पोरींचं काय मजाल आहे तुझी जागा घेण्याची? सुहासच्या बोलण्याने माधुरीच्या मनातला विश्वास अजूनच दृढ झाला. सुहासचा अमेरिकेला जाण्याचा दिवस जवळ आला होता. त्याच्यासाठी काय देऊ काय नको असं माधुरीला झालं होतं. तिला तिथल्या त्याच्या तब्येतीची काळजीही वाटत होती. तिथे तो काय खाईल, त्याला ते जेवण आवडेल की नाही, त्याची तिला विशेष चिंता होती. शक्य तेवढं सगळं सामान तिने मागील दोन दिवसात भरून ठेवलं होतं. त्यातील बरंच सामान सुहासने अमेरिकेत नेता येणार नाही म्हणून घरीच काढून ठेवलं होतं. कदाचित त्यावेळी माधुरीला अमेरिकेने लावलेल्या नियमांचाही राग आला असावा. गुरुवारचा दिवस होता. माधुरी स्वामी समर्थांची खूप मोठी भक्त. सुहासच्या सुख समाधानासाठी प्रार्थना करून तिने सकाळच्या देव सकाळीच देवाला नैवेद्य दाखवला. माझ्या सुहासची रक्षा कर, त्याला कसलाही त्रास होऊ देऊ नको, अशी कळकळीची विनंती जणू माधुरीने देवाच्या पाशी केली होती. सुहासची पावले पुढे ढळत नव्हती. माधुरीच्या डोळ्यात पराकोटीचा अवतार घालूनही असलेल्या अश्रूंचे पाणी साठले होते. भरल्या डोळ्यांनी तिला सुहासचा शेवटचाही नीट डोळ्यात साठवता आलं नव्हतं. सुहास अमेरिकेला गेला. तिकडे माधुरी त्याच्या आठवणीने व्याकुळ झाली होती. कोणत्याही कामात तिचं लक्ष लागत नव्हतं. घरात म्हातारे सासू सासरे होते. त्यांचे मद पथ्यपाणी म्हणून ती वेळच्या वेळी स्वयंपाक बनवायची. मात्र स्वतःच्या खाण्यापिण्याकडे तिचे अजिबात लक्ष नव्हते. आरशासमोर उभे राहून शृंगार करणे जणू तिने बंदच केले होते. ती एखाद एखाद्या वैरागिणीसारखी जीवन जगत होती. आठवड्याला एकतरी पत्र ती सुहासला लिहायची. उत्तर म्हणून सुहासही पत्र पाठवायचा. पत्रामुळे काहीच काळ का होईना प्रेमविरह हृदयाचा मिलाप होत असे. पाच सहा महिन्यानंतर मात्र माधुरीच्या पत्राचे उत्तर दोन तीन महिन्यांनी मिळायचे. मोजक्या शब्दात व शब्दांनाही जणू रुक्षपणा आल्यागत उत्तर सुहासकडून मिळत असे. सुहासची तब्येत बरी असेल ना? सुहासला नोकरीमुळे वेळ मिळत नसेल. मी काय रिकामी घरी बसून असते.
त्याची केवढी धावपळ उडत असेल? तो स्वतःची आभाळ तर करून घेत नसेल ना? अशी काहीतरी शंका कुशंका तिचे मन हेलावून जात. स्वतःची समजूत घालून माधुरी सुहासच्या बदललेल्या वागण्याचं उत्तर ती स्वतःच शोधत होती. काही दिवसांनंतर सुहासचे उत्तर मिळेनासे झाले. माधुरीचा जीव काळजीने वेडापिसा झाला होता. नेमकं काय झाले असावे? त्याकाळी मोबाईल फोनची सुविधाही नव्हती. पत्रव्यवहार हाच काय खुशालीचा जणू खुशाल घेण्याचा जणू एक मात्र पर्याय होता. आता माधुरीला राहावेना. ती सुहासच्या काळजीने झपाटलेली होती. तिने अमेरिकेला जाऊन सुहासची खुशाली जाणून घेण्याचे ठरवले. तिने अमेरिकेला जाण्याचा हट्टच जणू धरला होता. सासरी व माहेरील दोन्हीकडील मंडळींनी तिच्या हट्टापुढे हतबल होऊन शेवटी तिला अमेरिकेला जाण्याची परवानगी दिली होती. ती अमेरिकेत जाणार ही बातमी कुणीही सुहासला सांगू नये अशी तिने घरात सर्व मंडळींना विनंती केली होती. तिला सुहासला सुखद आश्चर्याचा धक्का द्यायचा होता. माधुरी अमेरिकेच्या वारीत तयारी करण्यास गुंतली होती. सोबत माधुरीचा लहान मामा सुरेश शिकलेला होता म्हणून अमेरिका वारीत तिची सोबत करणार होता. आपल्याला अचानक समोर बघून सुहासला नक्की आश्चर्याचा धक्का बसेल. तो कसा वागेल? आजूबाजूचे भान विसरून मला आनंदाने मिठी मारेल किंवा मला डोळे भरून पाहताना त्याच्या डोळ्यात नकळत आनंदाश्रू तरळून येतील, या कल्पनेनेच ती शहारत होती. तिला सुहासच्या मिलनाची ओढ लागली होती. ही गोष्ट आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.